म्हणजे भांडणं चालू आहे.
त्याच्यावर ना ही भांडणं, मारामारी, फुल मारामारीपर्यंत चालले.
बीच बीच ना रहा.
<laughs>
आता काय झालं माहितीये का, हा भेलवाला ना पाण्यातच जाणार आहे आता. दाखव जरासं त्या.
लहान पोरगी बघा, लहान पोरगी हे बघा, इथे लावलाय, हे ड्रेसवर पाडलाय, इकडे पाडलाय, इकडे पाडलाय. Hello everyone, welcome back to our new vlog.
Everyone, welcome back to our new vlog.
So आता मी आलेलो आहे Mumbai ला आणि स्वप्नाली सोबत आता कुठे चाललेलो आहे?
जुहूला iskcon temple मध्ये.
आता yes, इस्कॉन टेम्पलला चाललेलो आहे. ॲक्च्युली आम्हाला जायचं होता जुहू बीचला, पण नंतर प्लॅन झाला की चला इस्कॉनला जाऊया. आणि आता आहे रिक्षामध्ये, तर ऑन the असताना स्वप्नाली एक एक जागा दाखवते, इथे हे आहे, तिथं ते आहे, इकडे माझी स्कूल, इकडे कॉलेज, असं सगळं दाखवत आले. सो हां, दाखव आता काय.
काय
<laughs> पोहोचलो आता बीच इथे, बघूया नंतर येताना जमला तर बीचला येऊ. तर मित्रांनो, इथनं एक एक स्पॉट बघत चाललो. ॲक्च्युली आमचं लग्न जमून झाले 4 वर्ष आणि 4 वर्षामध्ये <laughs> पहिल्यांदा येतोय आता. म्हणजे लग्न होऊन आता वर्ष होईल व्हायला आला, तरी काही नाही आणला नव्हता. एकदा मी कार घेऊन आलो होतो तेव्हा फक्त बीचवरती आणला होता, तिथनं आपण आम्ही बीचवर गेलो नव्हतो because खूप खूप ट्रॅफिक होती.
इथून
आणि 4 वर्षामध्ये <laughs> फर्स्ट टाइम येतोय.
आपण इथे कमी येतो, आपण पनवेल साईडला जास्त.
कधी कधी हां, पनवेल साईडलाच जायचो, बट तरी इथे अशी कधीच नाही आणला नाही मला.
हा,
सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे आणि फर्स्ट टाइम असं झालेलं की ट्रॅफिकच नाही आम्हाला भेटलेलं. सो आल्या आल्या तिकडे तुम्ही बघू शकता, तिथे चेक इन होते सगळे. आणि आता इथे आलो आहे चप्पल ठेवायला आणि आज खूप गर्दी आहे. सो आता चप्पल वगैरे ठेवलेली आहे इथे आणि आधी दर्शन घेतो. दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला दाखवतो एक एक मंदिर सगळा. मंदिर खूप छान आहे आणि आज संध्याकाळी आल्यामुळे गर्दी खूप आहे, तर आतमध्ये फोटोज काढायला अलाउड नसेलच. सो ट्राय करेल.
So आता आमचा जस्ट दर्शन झालं आणि बाहेर आलो. इथे तुम्ही बघू शकता इथे सगळे बुक्स आहेत ह्या साईडला आणि क्लोथिंग वगैरे आहेत. हां, इकडे खूप छान अशा मूर्तीज आहेत, बघू शकता तुम्ही.
मस्त आहे ना खूप.
मस्त आहे.
ते हे असतं ना जन्माष्टमीला.
जन्माष्टमी. ॲक्च्युली आपल्याकडे आहे एक.
आहे.
हां,
मी ह्याला आणलेला तेव्हा.
ॲक्च्युली आमच्याकडे आहे, तुम्ही बघितलं असेल त्या ब्लॉगमध्ये. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त बाहेर कपडे आहेत.
काय
सो इथे पाठीमागे बेकरी काउंटर आणि इथे समोर जो आहे हा पूर्ण स्नॅक्स आहे, हा बघा इथे.
ते पडेल का?
तर ॲक्च्युली आतमध्ये खूप काय आहे, पण आम्हाला शूट करून नाही दिला.
हा,
शूट करत होतो ना, तर आले तर तुम्हाला
आम्ही ना खारघरच्या इस्कॉन मध्ये पण गेलो होतो, पण ते अजून डेव्हलपमेंट मध्ये आहे ना.
अजून झालं नाही, नाही डेव्हलपमेंट झालं नाही अजून मंदिर तिथला.
हा खूप छान आहे आतून.
हो, आता तिकडे प्रसादी खायला चाललोय. प्रसादी आहे समोर. कशी आहे प्रसादी? खूप छानच असते आणि मंदिरात गेल्यानंतर प्रसादी तर खायलाच पाहिजे, कारण की ही टेस्ट तुम्हाला कुठेच भेटू शकत नाही जी प्रसादीमध्ये टेस्ट असते ते. आणि स्वप्नालीने छास आणलाय आणि एवढा मोठा ग्लास 10 रुपयामध्ये फक्त.
हो.
मस्त आहे, घरगुती घरगुती छास आहे. तो मित्रांनो इथलं दर्शन खूप छान झालं आणि खूप प्रसन्न वाटतं दर्शन केल्यानंतर. आणि आता समोरच श्री मुक्तेश्वर देवालय आहे बघा, इथे आता चाललो.
So आता आम्ही आलेलो जुहू बीचला, तुम्ही बघू शकता, पण फुल क्राऊडेड आहे आता.
हो,
आणि येता येता काय बघितलं स्वप्नाली?
म्हणजे ते भांडणं चालू आहेत,
<laughs> येता येता फुल तिकडे भांडणं चालू आहेत, म्हणजे तिकीटवर ना तिकडे पकडलेलं आहे, तिकीट काढलेलं त्याच्यावरनं, आणि त्याच्यावरनं ही भांडणं, मारामारी, फुल मारामारीपर्यंत चाललेलं आहे.
ते काय ऐकतच नाही.
आणि हां, ऐकतच नाही.
ते बोलतात आम्ही काढलंय तिकीट, मग ते नाही काढलंय वाटते.
हां, नाही काढलं, जाऊ दे.
ते बी लहान पोरांचं तिकीट नाही काढलंय, बस मधून पकडलं.
हो, फिरतोय आम्ही इथे मगाचपासनं.
बीच बीच ना रहा इथे बीचवर.
<laughs> इथे एवढी क्राऊड आहे, एवढी क्राऊड आहे, तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओमध्ये चालतोय, तुम्हाला समजत असेल ते. हे बघा एवढी क्राऊड आहे ना.
आता काय झालं माहितीये का, हा भेलवाला ना पाण्यातच जाणार आहे आता. दाखव जरासं त्याला, थोडाच बाकी आहे आता.
<laughs> पूर्ण
हे गोलावाला पण आता पाण्यात वाहून जाणार आहे.
फुल क्राऊडेड आहे, फुल. हे बघा, नाही नाही पूर्ण नाही जायचं, इतकी गर्दी आहे ना की काहीच नाही.
चप्पल जाईल आपली. बॉम्बे.
म्हणजे आपल्याला इथे काय फोटोज काढायचे असेल, व्हिडिओज काढायचे असतील, काहीच काढायला भेटणार नाही. फुल असे फुल धड आम्हाला फिरायला नाही भेटत आहे. असं वाटतं असं माणसांच्या मधनं मधनं चालतोय. ते कारवी बघायला गेलो ना, कारवी <laughs> ते झाडांमधनं कसं चालत असतो, तसं असं वाटतं की माणसांच्या मधनं मधनं चालतोय.
नाही पण आम्ही पण मेन स्पॉटवर आलोय ना, दुसरे गेट्स आहेत ना तिथे कमी गर्दी असते.
हा, ॲक्च्युली ते इस्कॉनच्या समोर होतं ना, तिथे जायला पाहिजे होता पण.
मी तरी याला बोलली की तिथे चल, तर हा बोलतो की नाही तिथे काय खायला वगैरे नसेल.
हा, इथे थोडंसं हे बघ ना, इथं पाणीपुरी खाऊ आपण, <laughs> पाणीपुरीवाला इथं खाऊ काहीतरी.
खूप काय खाणार आहेस का तू? नको, चल तिथे बघू त्याच्या.
चला, ॲक्च्युली आम्हाला ना 4 वाजता वगैरे यायला पाहिजे होतं, 3 किंवा 4 वाजता. त्या टायमालाच गर्दी नसेल, पण ऊन लागतो ना यार. थंडी तर आहेच नाही, थंडीचा मोसम चालू आहे, थंडी नाही, ऊनच आहे.
आता इथे मेन यांची खाऊ गल्ली आहे पूर्ण, इथे आलेलो आहेत. काय खाशील?
घरी पावभाजी केली आहे, तिथे पावभाजी खाल्ली आहे.
हो, स्वप्नालीने पावभाजी केली घरी आणि सकाळीच करून आले स्वप्नाली. सो आता हे काय हे वॉच का खोलते, वॉच का खोलते, असं पडला पाहिजे.
गोला खाऊया, गोला खातो गरम.
सर्दी होते, गोला खाते आणि सर्दी झाली का झाला मग. लाव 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 लाव. दाखव ना त्याला.
खूप मोठा गोला आहे
<laughs> का का
आणि मी माझ्या अंगावर पाडवलेला.
हे बघा. सो फायनली हिने गोला खायचंच ठरवलं आहे आणि ऑलरेडीला झाले सर्दी. हा <laughs>
घरी पावभाजी नसती तर खाल्ला असता.
हा ठीक आहे, एकटीच खाते, मला विचारत पण नाहीये. घे चल.
तुला पाहिजे ते घे.
<laughs> लहान पोरगी बघा, लहान पोरगी हे बघा, इथे लावलाय, हे ड्रेसवर पाडला, इकडं पाडला, इकडं पाडलाय, <laughs> सगळा खराब करून टाकली. लहान पोरगी एकदम.
काय नाही, त्याच्या
हे बघ आता खोकते खोकते असून बघा, आता रात्री त्रास होणार आहे हिला.
व्हिडिओ काढायच्या चक्कर मध्ये माझा ड्रेस खराब झाला.
नाही नाही, व्हिडिओ काढायच्या चक्करमध्ये नाही, डुबव डुबव डुबवते आणि पाडते सगळा. इकडे सावरोली वगैरे गेली ना तर गावामध्ये गोला विकतात ना, तिथे पण अशीच गोला खात बसते आणि मग सर्दी होते.
इथे ना आमच्याकडे 10 रुपयाला भेटतो, 10 रुपयाला भेटतो चम्मच गोला. हा गोला 70 रुपयाचा.
हा तो पाणी यूज नसतो चांगला, त्यामुळे खोकला जास्त होतो.
सर्व चांगला असतो, खूप टेस्टी लागतो.
काय ना अनहायजीन खायचा असतो, चालतो.
हा
<laughs>
हा 70 रुपये. जुहूला सर्वच महाग भेटतो. आम्ही एकदा इथे शेवपुरी खाल्लेली, खूप बेकार होती.
ॲक्च्युली आज खूपच क्राऊडेड आहे. कधीतरी नेक्स्ट टाइम व्हिजिट करू ना जुहू बीचला, तर दुपारी वगैरे करू, मग सगळा एक्सप्लोअर करायला भेटेल.
पण जुहू बीच
ते मस्त केलं आहे, बघू शकता तुम्ही, खूप भारी आहे डिझाईन वगैरे आणि व्हिडिओज फोटोज वगैरे या लाईट्समध्ये खूप छान आहे. तिथे सगळे व्हिडिओज फोटोज काढतायत आणि आता आमचा झालेला आहे. सो चाललेलो होतो घरी. I hope so तुम्हाला आपली छोटीशी व्हिडिओ होती, छोटासा blog आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
सबस्क्राईब करा.
So thanks for watching, bye bye. परत एकदा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.